श्री स्वामी समर्थ. कन्यापूजे दिवशी नवरात्रीची उपासना यशस्वी होऊ शकत नाही. अशा स्थितीत जाणून घ्या, शारदीय नवरात्रीची कन्यापूजा कोणत्या तिथीला करायची आहे. नवरात्रीच्या काळात कन्यापूजनाला विशेष महत्त्व असते, ज्याला कुमारी पूजा किंवा कंजक पूजा असेही म्हणतात. हा विधी सामान्यतः दुर्गाष्टमी आणि महानवमीला केला जातो. लहान मुलींना माँ दुर्गेचे रूप मानले जाते. नवरात्रीच्या काळात कन्यापूजन हा एक आवश्यक विधी आहे. शारदीय नवरात्रीत संपूर्ण भारतातील लोक पूजा करतात. उपवास करून मातेची पूजा केली जाते. कन्येची पूजा केल्याशिवाय नवरात्रीचे व्रत आणि उपासना सफल होत नाही असे मानले जाते. सहाव्या नवरात्रीनंतर लोक मुलीची पूजा करू लागतात. नवरात्रीमध्ये कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. कन्यापूजेमध्ये मुलीचे वय दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. कन्यापूजन अत्यंत शुभ मानले जाते. कन्येची पूजा करताना कोणत्या गोष्टी ठेवाव्यात लक्षात? नवरात्रीतील नवमी तिथीचे महत्त्व धार्मिक मा ग्रंथानुसार मा दुर्गा भक्तांचे कल्याण करण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर येते. नवरात्रीत नवमी तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मुलींच्या रूपात पूजा केली जाते. नवमीच्या दिवशी दुर्गादेवीच्या नऊ रूपांची नऊ मुलींच्या रूपात पूजा केली जाते, ज्यांचे वय आठ वर्षापेक्षा जास्त नसावे. कन्यापूजेचे शास्त्रीय महत्त्व. शास्त्रानुसार जे भक्त अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी सात कन्येची पूजा करतात त्यांना नवरात्रीचे पूर्ण फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे दुर्गादेवीच्या नऊ रूपाची नऊ दिवस पूजा केली जाते, त्याचप्रमाणे नवमीच्या दिवशी नऊ मुलींची पूजा करणे उत्तम मानले जाते. या उपासनेने दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी येते. कन्ये कन्यादेवीचे स्वरूप शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीच्या रूपात सांगण्यात आले आहे. नवरात्री साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून यांचा नेहमी सन्मान करावा. या संदर्भात अधिक माहिती घेत असताना श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडातील तृतीय स्कंदात गट यातील माहिती मिळाली. त्यात दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले जाते असून तिचे पूजन केले असता दुःख दारिद्र्याचा यांचा नाश होतो असे सांगितले आहे. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते. धनधान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. पाच वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते. तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. सात वर्षाची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते.
तिच्या पूजेमुळे दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो, तसेच वादविवादात विजय प्राप्त होतो. आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर तसेच साधनेत सफलता मिळते. नऊ वर्षाच्या कन्या म्हणजे सुभद्रेचे रूप. तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दहा वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी भागवत महापुराणात रोहिणी म्हटले आहे. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्या सुदृढ आरोग्य आपल्याला सुदृढ आरोग्य मिळतं. कसे करावे कुमारिका पूजन? कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे, म्हणजे आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी, म्हणजे त्या खुश होतात. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध पाणी घालून त्यांचे स्वागत करावे. त्यांना आदराने घरात घेऊन यावे. मग त्यांना हळद कुंकू लावावे आणि त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ असावा. बाल्य स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. या पूजनाद्वारे मातेची सेवा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून प्रार्थना केली जाते. कन्यापूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? कन्यापूजन नेहमी शुभ मुहूर्तावरच करावे हे लक्षात ठेवा. राहू काळ आणि भद्राचा विचार महत्त्वाचा आहे. कन्यापूजेच्या वेळी मुलींना फुले देणे शुभ मानले जाते. मुलींना गुलाब, चंपा, मोगरा, झेंडू, जास्वंद इत्यादी फुले देऊ शकतात. मुलींना फळ देऊन त्यांची पूजा करावी. फळ आंबट नसावे. कन्यापूजेच्या वेळी मुलींना खीर किंवा हलवा वगैरे खायला द्यावे. असे केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते अशी मान्यता आहे. मुलींना कपडे भेट देण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही भेट देऊ शकता. मुलींची पूजा करताना लक्षात ठेवा की मुलींचे वय दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे आणि त्यांची संख्या नऊ असावी. मुलीसोबत एका मुलालाही बोलवावे. बालक हे बटुक भैरवाचे रूप मानले जाते. यानंतर अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याची संकल्पना करा. कन्यापूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादीचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. त्यानंतर मुलींना आसनावर बसवून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्या. मुलींनी जेवण संपवल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावा. यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा, नमस्कार करावा. त्यांना क्षमतेनुसार फळे, वस्त्रे आणि दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यावा. अशा पद्धतीने कन्यापूजन आपल्याला अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी करायचे आहे. कशी वाटली ही उपयुक्त माहिती? आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.